बातमी आहे ST महामंडळाच्या संदर्भात. गेली 5 महिन्यांपासून राज्यभरात सुरू असलेल्या ST कर्मचाऱ्यांच्या संपाला अखेर आता पूर्णविराम लागला आहे. विलिनीकरणाच्या मुद्द्यावर हा संप संपूर्ण राज्यभरात चालू होता. गेली 5 महिने ST कर्मचाऱ्यांचे आणि प्रवाशांचे या दरम्यान भरपूर हाल झाले. सरकारकडून ST कर्मचाऱ्यांचा संप मिटवण्यासाठी खूप प्रयत्न झाले, पण त्यावर काही तोडगा निघाला नाही. परिवहन मंत्री अनिल परब यांनी कर्मचाऱ्यांची पगारवाढीची घोषणा सुद्धा केली होती. तब्बल 41% एवढी पगारवाढची घोषणा झाली, तरीही ST कर्मचारी आपल्या संपावर ठाम होते. अखेर हा वाद थेट न्यायालयापर्यंत पोहोचला. न्यायालयाच्या पहिल्या टप्प्याच्या सुनावणीत सुद्धा यावर काही तोडगा निघाला नाही. न्यायालयाने राज्य सरकारला एक समिती स्थापन करण्यास सांगितले, तरीही परिस्थिती तशीच राहिली. काही ST कर्मचाऱ्यांवर या दरम्यान कारवाई सुद्धा झाल्या, त्यांचे निलंबन सुद्धा झाले. अखेर 5 महिन्यांच्या संघर्षानंतर न्यायालयाने ST कर्मचाऱ्यांना 22 एप्रिलपर्यंत कामावर रुजू होण्याचे आदेश दिले आणि याच नंतर न्यायालयाच्या आदेशाचे पालन करीत संपूर्ण राज्यभरात ST कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतला आणि यामुळेच परत एकदा सर्व महामार्गांवरती लालपरी आता पुन्हा एकदा जोमाने धावताना दिसत आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी पिंपरी चिंचवड येथील वल्लभनगर बस स्थानकात हा घेतलेला आढावा पाहूयात.
सोलापूर बोरिवली गाडी क्रमांक 9413, सोलापूर बोरिवली, पनवेल ठाणे बोरिवली प्लॅटफॉर्म क्रमांक 4वर.
आता आपण आहोत पिंपरी चिंचवड येथील वल्लभनगर ST आगारात. आपण पाहिलं असेल, गेले 5 महिने संपूर्ण राज्यभरात ST कर्मचाऱ्यांनी संप केलेला होता. आता कोर्टाच्या आदेशानुसार 22 एप्रिल रोजी सर्व ST कर्मचाऱ्यांनी संप मागे घेत परत एकदा लालपरी या महामार्गांवर धावत आहे. आपल्यासोबत काही ST कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
माझं AA Takle, Atul Arjun Takle.
आपण काय सांगाल, गेली 5 महिने संपूर्ण राज्यभर तसेच वल्लभनगर इथे ST कर्मचाऱ्यांनी संप केला होता, तर 5 महिने राज्यभरात ST बंद होते. 22 एप्रिल रोजी ST परत सुरू झाले आहेत, आपण काय सांगाल?
ST सुरू 22 एप्रिलपासून पूर्णतः चालू झाली. त्याच्यानंतर भरपूर प्रवाशांनी पण प्रतिसाद दिला व ST सुरळीत प्रकारे चालू आहे.
साधारण किती कर्मचारी परत कामावर रुजू झालेत?
पूर्ण कर्मचारी रुजू झालेले आहेत.
काय सांगाल आपण, 5 महिन्यानंतर आज ST परत पूर्वपदावर आली आहे?
नमस्कार, मी आगलावे श्याम, अहमदपूर आगार.
5 महिन्यानंतर ST झाले चालू, पण शासनानं जे सांगितलं होतं की बाबा जे म्हणजे सेवा हे केलेली आहेत, समाप्ती केलेले लोक आहेत, त्यांना कसलंच अपील न करता जे कामावर घेणार होती, ते म्हणायचं एक आणि चालायचं एक, असं सध्या शासनाचं धोरण चालू आहे.
असंही परिवहन मंत्रालयाकडून असं जाहीर करण्यात आलं आहे की कामावर परत रुजू व्हा, तुमची पगारवाढ केली जाईल. अनिल परब यांनी घोषणा केली होती की जवळपास सर्व कर्मचाऱ्यांचे 41% पर्यंत पगारवाढ होणार, तर ह्याच्यात काय सांगाल तुम्ही?
काय या शासनाचं काही सांगता येत नाही, ज्यावेळेस देईल त्यावेळेसच खरं म्हणायचं.
म्हणजे पगारवाढ झाली का नाही आता?
झाली, नावाला झाली, आता देतील त्यावेळेस खरं.
तर आपण जसं पाहिलं, 5 महिन्यानंतर संपूर्ण राज्यभरात लालपरी परत जोमाने धावत आहे. नक्कीच याच्यात सरकारला यश आलं आहे. ST कर्मचाऱ्यांची जवळपास 41% पगारवाढ झाली आहे आणि सर्व कर्मचारी पुन्हा एकदा आपल्या कामावर रुजू झाले आहेत. तरी त्यात काही कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत त्यांचे गुन्हे परत मागे घ्यावे आणि त्यांना परत कामावर रुजू करावं. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.